दापोली तालुक्यात मोठ्या भावानेच केला धाकट्या भावाचा खून, संशयिताला अटक. दापोली तालुक्यातील उन्हवरे बौद्धवाडी येथे शनिवारी रात्रीच्या सुमारास सख्ख्या भावानेच आपल्या सख्ख्या भावाचा कुऱ्हाडीने खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण दापोली तालुक्यात खळबळ उडाली आहे. यात विनोद गणपत तांबे वयवर्ष छत्तीस याचा जागीच मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. प्राप्त माहितीनुसार रवींद्र गणपत तांबे वयवर्ष बेचाळीस व विनोद गणपत तांबे हे दोघे सख्खे भाऊ आहेत. या दोन भावांमध्ये कौटुंबिक वाद असल्याचं समोर आलं आहे. यात विनोद याने रवींद्र याला अपशब्द बोलल्याचं समजतंय. यातून वाद उफाळून आला आणि वादाचे पर्यवसान थेट रक्तपातात झाले. दापोली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आहे. दरम्यान अधिक माहिती अशी की दिनांक एकोणीस जुलै रोजी दुपारी भावकीसोबत झालेल्या बैठकीत विनोद यांनी रवींद्रला काही अपशब्द बोलले होते. त्याचाच राग मनात धरून रात्री हा वाद झाला आणि याच वादातून हा खून झाला अशी शक्यता वर्तवण्यात येते. चिपळूण विभागाचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र राजमाने आणि दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी रवींद्र याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी यांच्या मार्गदर्शनानुसार तपास सुरू आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.